शनिवार रविवार आला की आमची पावलं आपसुकच sahyadri कडे वळतात आणि यावेळी ती वळली raigad जिल्ह्यातील किल्ले sudhagad, sarasgad आणि ठाणाळे लेण्यांकडे. आणि सकाळी लवकर आम्ही पुण्याहून लोणावळा मार्गे जायला निघालो. khandalaghat आत येऊन एक टी ब्रेक घेतला आणि घाटातून दिसणारे किल्ले न्याहाळत बसलो. लांबून दूरवर दिसणारे किल्ले ओळखण्यात पण एक वेगळाच आनंद असतो. घाट उतरून आम्ही महडच्या श्री varadvinayak मंदिरात पोहोचलो. सकाळी लवकर पोहोचल्याने गर्दी कमी होती आणि दुकानदारांची दुकाने लावण्याची लगबग चालू होती. दर्शन घेऊन मस्तपैकी मिसळीवर ताव मारून आम्ही ठाणाळे लेण्यांकडे जायला निघालो. गावागावांमधून जाणाऱ्या या छोट्या रस्त्यांवरून गाडी चालवायला एक वेगळीच मजा येत होती. एक पाऊण तास प्रवास करून आम्ही ठाणाळे गावात येऊन पोहोचलो. वाटेची थोडीशी विचारपूस करून आम्ही ट्रेकला सुरुवात केली. सुरुवातीला गावामधून जाणारी वाट नंतर गावाच्या पाठीमागे जाऊन जंगल ट्रेक चालू होतो.
थोडे पुढे गेल्यावर कळले की आम्ही वाट चुकलो आहे. गावातल्या एका काकींनी सांगितल्याप्रमाणे सरळ वाटेने न जाता उजवीकडची वाट धरली आणि ट्रेकच्या सुरुवातीलाच भरकटलो. कदाचित आमच्यात ऐकण्यामध्ये गफलत झाली असावी. मग गुगल मॅपच्या आधारे मधून वाट काढत मुख्य वाटेच्या दिशेने चालायला लागलो. पुढे एका सपाटीवर येऊन पोचलो आणि तिथे सरसगडचे दर्शन झाले. वाट काढत मुख्य वाटेवर येऊन पोचलो. वाटेत जागोजागी दिशादर्शक फलक लावले आहेत, त्यामुळे वाट चुकण्याची तशी चिंता नाही. वाटेत काही ओढे पार करायला लागतात. पावसाळा गेल्यामुळे पाणी कमी होते, मात्र पावसाळ्यात असे ओढे पार करणे थोडं कठीण. शेवटी एक तासभर ट्रेक करून लेण्यांपाशी येऊन पोचलो. ठाणाळे लेण्या या बौद्ध लेण्या असून त्या इसवी सन पूर्व पहिल्या शतकातील आहेत. सुरुवातीलाच एका लेण्यात कोरलेले 6 स्तूप बघायला मिळतात. अजून काही कोरलेले छोटे स्तूप मिळून एकूण 13 स्तूप या लेण्यात आहेत. मध्यभागची लेणी ही विस्तृत असून येथे 7 भिक्षुगृहे खोदण्यात आली आहेत आणि त्यांवरील नक्षीकाम हे थक्क करणारे आहे. यामध्ये गजलक्ष्मी, 5 फणा असलेला नाग, सोंडेत कमळ पकडलेला हत्ती, सिंहीण व तिचा छावा, स्तूपाची पूजा करणारे स्त्री पुरुष अशा विविध कलाकृती बघायला मिळतात. काही ठिकाणी ब्राह्मी लिपीतील शिलालेख सुद्धा कोरलेले आहेत.
त्यातच या छोट्या काटकोनात कोरलेल्या पायऱ्या लक्ष वेधून घेतात. त्या काळी अत्याधुनिक साधने नसताना सुद्धा अशा कलाकृत्या कशा केल्या असतील याचा विचार पडतो. लेण्यामध्ये बॅगा ठेवून आम्ही बाकीच्या लेण्या बघायला निघालो. पुढे स्तंभ नसलेले चैत्यगृह आहे. चैत्यगृह म्हणजे बौद्ध धर्मीयांचे प्रार्थनास्थळ. काही लेण्यांमध्ये खांब असलेले प्रशस्त चैत्यगृह बघायला मिळतात. लेण्यांमध्ये पुढे काही भिक्षुगृहे आहेत. ठाणाळे लेणी हा एकूण 23 लेण्यांचा समूह असून त्या पश्चिमाभिमुख आहेत. लेण्यांमध्ये काही पाण्याच्या टाक्यासुद्धा आहेत. उत्तरेकडील लेण्या या अपूर्ण स्वरूपात आहेत आणि काही लेण्यांची पडझड झालेली आहे. अतिशेवटी एक मोठी गुहा आहे आणि त्यामध्ये काही अग्निजन्य स्वरूपातील दगड आहेत. त्यातील एक दगड घेऊन येण्याचा मोह मला आवरला नाही. उत्तर टोकावरून sarasgad आणि sudhagadचे दर्शन झाले. थोडा वेळ विश्रांती घेऊन आम्ही परतीच्या वाटेवर लागलो. पाणी संपल्याने वाटेत एका झऱ्याचे पाणी भरून घेतले. दुपारी उन्हातून ट्रेक करताना खूप थकवा येत होता आणि एक रिफ्रेशमेंटची गरज होती. आणि वाटेत ओढ्यात तयार झालेलं एक डबकं दिसलं. मग काय, त्यात डुबक्या मारायचं ठरवलं.
पाण्यात मनसोक्त डुंबलो. त्या ठिकाणी एक तासभर कसा गेला कळलेच नाही. थकवा कुठच्या कुठे पळून एक वेगळीच ऊर्जा आली होती. लवकर ट्रेक संपवून आम्ही pali ला मार्गस्थ झालो.